नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी थंडी स्पेशल शेंगदाणा तिळाची बर्फी कशी बनवायची ते बघणार आहोत. थंडीमध्ये ही बर्फी खाल्लेली खूप चांगली असते, कारण यामध्ये शेंगदाणा व तीळ यांचा वापर केलेला असतो आणि हे हाडांसाठी अत्यंत उपयुक्त असतात. त्यामुळे आपण थंडीमध्ये ही बर्फी नक्की खाल्ली पाहिजे. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. तर सुरुवातीला ही बर्फी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. तर या ठिकाणी मी एक वाटी सफेद तीळ घेतलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला ही सर्व मापे एकाच वाटीच्या मापाने मोजून घ्यायची आहेत. त्यानंतर आपण या ठिकाणी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. या ठिकाणी आपण शेंगदाणे मंद गॅसवरती व्यवस्थित असे भाजून त्याची वरची जी टरफलं आहेत ती काढून घेतलेली आहे. शेंगदाण्याची टरफलं काढून घेतल्यामुळे आपली ही बर्फी आहे ती दिसायला अगदी छान दिसते. त्यामुळे आपण या ठिकाणी शेंगदाणे मंद गॅसवरती भाजून त्याची टरफले काढून घेतलेली आहेत. त्यानंतर आपण याच वाटीच्या मापाने 2 वाट्या बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. या ठिकाणी गूळ घेत असताना आपल्याला हा जो गूळ आहे तो अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे, त्यामुळे आपली ही बर्फी अगदी परफेक्ट बनते. त्यामुळे आपण या ठिकाणी त्याच वाटीच्या मापाने 2 वाट्या चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. म्हणजे आपण या ठिकाणी 1 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे आणि त्याच्या डबल या ठिकाणी आपण 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. चला तर मग आपण या ठिकाणी बर्फी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी गॅसवरती एक कढाई गरम करायला ठेवलेली आहे. या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी मीडियम फ्लेमवरती आपण जे 1 वाटी तीळ घेतलेले होते ते तीळ आता आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आपल्याला तीळ भाजत असताना या तिळांना एकसारखं हलवत भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरती जर हे तीळ आपण भाजले तर ते लगेच जळू शकतात. त्यामुळे आपण या ठिकाणी लो टू मीडियम फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटे हे तीळ व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला हे तीळ जास्त भाजायचे नाही, फक्त हलकेसे हे गरम झाले पाहिजे इथपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर 2 ते 3 मिनिटे हे तीळ आपण या ठिकाणी व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. ते छान असे गरम झालेले आहेत व अगदी छान असे कुरकुरीत सुद्धा झालेले आहेत. आता आपण या ठिकाणी हे तीळ व्यवस्थित असे थंड करून घेतलेले आहेत. तीळ थंड झाल्यानंतरच आपण त्याला मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. गरम तीळ आपण मिक्सरला बारीक करून घेतले तर तीळ लगेच तेल सोडायला लागतात. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी तीळ पूर्णपणे व्यवस्थित थंड झाले की त्यानंतरच आपल्याला याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर तीळ बारीक करत असताना आपल्याला याला पल्स मोडवरतीच बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला याचं जरा रवाळ टेक्स्चरच ठेवायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी छान असे रवाळ तीळ आपण या ठिकाणी बारीक करून घेतलेले आहेत.
असं रवाळ टेक्स्चर असलं की आपली जी बर्फी आहे ती सुद्धा दिसायलाही छान दिसते, त्याचबरोबर खायला सुद्धा हे अगदी छान लागतं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी रवाळ टेक्स्चरमध्येच आपण हे तीळ बारीक करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण जे एक वाटी शेंगदाणे घेतले होते ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी मिक्सरमध्ये पल्स मोडवरतीच रवाळ असे वाटून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता शेंगदाणे सुद्धा आपण रवाळच या ठिकाणी बारीक केलेले आहेत. आता आपले या ठिकाणी शेंगदाणे व तीळ मिक्सरला व्यवस्थित असे रवाळ बारीक करून झालेले आहेत. त्यानंतर आता आपण गॅसवरती कढाई गरम करायला ठेवली होती. आता कढाईमध्ये आपण या ठिकाणी 3 मोठे चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. साजूक तुपामध्ये ही बर्फी बनवली तर ही खायला अजूनच छान लागते. तर या ठिकाणी आपण 3 चमचे साजूक तूप या कढाईमध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी तूप व्यवस्थित असं वितळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच ठेवायची आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी जो 2 वाट्या चिरून घेतलेला गूळ घेतलेला होता तो आता आपल्याला या ठिकाणी या तुपामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. गूळ ॲड करून घेतला की त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही लो करून आपल्याला याला लो फ्लेमवरती 3 ते 4 मिनिटे व्यवस्थित असं शिजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता गूळ आपण या ठिकाणी चिरून घेतलेला होता, त्यामुळे तो लगेचच वितळायला सुरुवात झालेली आहे. जर या ठिकाणी आपण गुळाचे खडे घेतले तर हा जो गूळ आहे तो वितळायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपली जी बर्फी आहे ती अगदी जास्त कडक बनते. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी शक्यतो गूळ हा बारीकच चिरून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी गूळ हा व्यवस्थित वितळलेला आहे. आता याला हलकेसे बुडबुडे सुद्धा आलेले आहेत. आता आपण याला मिनिटभर व्यवस्थित असं मंद गॅसवरती शिजून घेऊया. या ठिकाणी आपल्याला याला जास्त शिजवत बसायचं नाही, नाहीतर आपली जी बर्फी आहे ती जास्त कडक बनते. त्यामुळे आपण या ठिकाणी याला हलकीशी या ठिकाणी उकळी आलेली आहे. आता आपण या ठिकाणी गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद करून झाला की त्यानंतर आता आपण जे शेंगदाणा व तीळ बारीक करून घेतलेले होते ते आता आपल्याला या ठिकाणी यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. शेंगदाणा व तीळ यामध्ये ॲड करत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या ठिकाणी गॅस हा बंद पाहिजे आहे. या ठिकाणी आपल्याला चालू गॅसवरती हे यामध्ये ॲड करायचं नाही, कारण आपला गूळ या ठिकाणी व्यवस्थित असा शिजलेला आहे. यापेक्षा जास्त गूळ आपल्याला या ठिकाणी शिजवायचा नाही. तर अशा प्रकारे आपण यामध्ये गॅस बंद करून घेतलेला आहे आणि जे शेंगदाणा व तीळ मिक्सरला बारीक करून घेतलेले होते ते आपण या गुळाच्या पाकामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला यावरून थोडीशी अर्धा चमचा वेलची पूड ॲड करून घ्यायची आहे. यामुळे आपल्या या बर्फीला छान असा फ्लेवर येतो. या ठिकाणी हे ॲड करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता आपण ही वेलची पूड सुद्धा यामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता मी या ठिकाणी एक बर्फी ट्रे घेतलेला आहे. तुमच्याकडे बर्फी ट्रे नसेल तर तुम्ही घरातील कुठलंही एखादं खोलगट ताट किंवा प्लेट घेऊ शकता. आता आपण या ठिकाणी या बर्फी ट्रेला सगळीकडून साजूक तूप लावून घेऊया, म्हणजे आपली ही बर्फी या बर्फी ट्रेला अजिबात चिटकणार नाही.
तर आपण या ठिकाणी या बर्फी ट्रेला साजूक तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण जे मिश्रण बनवून घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता आपण एका वाटीला मागच्या साईडने थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं आहे व ही जी बर्फी आहे ती व्यवस्थित अशी या ट्रेमध्ये सेट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे याला सेट करून घेतलं की ती बर्फी वरून एकसारखी अशी या ट्रेमध्ये सेट होईल. तर आता आपण याला 10 मिनिटे असंच सेट व्हायला ठेवलेलं होतं. त्यानंतर आपण याला लगेचच आपल्याला कोणत्या आकारामध्ये बर्फी हवी आहे त्या आकारानुसार आपण याला या ठिकाणी कट करून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी याला चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. तुम्हाला कुठला जो आकार आवडत असेल त्या आकारामध्ये तुम्ही याला कट करून घेऊ शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली ही शेंगदाणा तिळाची बर्फी व्यवस्थित सेट झालेली आहे. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, अगदी छान अशी ही बर्फी तयार झालेली आहे. तर बघा या ठिकाणी ही बर्फी अगदी छान अशी सॉफ्ट बनलेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही बर्फी एकदा नक्की ट्राय करून बघा, कारण थंडीमध्ये ही बर्फी खाल्लेली हाडांसाठी अगदी फायदेशीर आहे. चला तर मग रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसाठी अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळत राहतील. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत बाय, टेक केअर.